Hello friends, kukutpalan चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या वेळेचा आपला टॉपिक असा असणार आहे की आपण मुक्तसंचार पद्धतीने क- kukutpalan करायला पाहिजे की बंदिस्त पद्धतीने, आणि आपल्याला जास्त कशात फायदा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जास्त बेनिफिट आपण कमवण्यासाठी म्हणजे जास्तीत जास्त आपण कुक्कुटपालनामध्ये कसा फायदा कमवू शकतो आणि काय काय असे जे मेन मेन हे आहेत जे आपण जर कुक्कुटपालनामध्ये जर केले, त्या गोष्टी जर केल्या आपण, तर त्याच्याने आपल्याला जास्त फायदा होईल आणि खर्चसुद्धा खूप कमी होईल. तर पूर्णपणे आज तुम्हाला प्रॉपर माहिती मिळेल अशा काही गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुढे जाऊन पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा, तुम्हाला प्रॉपर एक व्यवस्थित मी माहिती सांगणार आहे, ज्याच्यातून तुम्हाला खर्च तुमचासुद्धा कमी होईल आणि चांगला प्रॉफिट तुम्हाला मद करायला मदत होईल, तुमचा चांगला प्रॉफिट होईल. तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडली नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनल आपला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिले आपण विचार बोलूया की आपण मुक्तसंचार पद्धतीने पाळू शकतो की बंदिस्त पद्धतीने. तर बंदिस्त पद्धतीने असं असतं मित्रांनो की जर तुम्ही बंदिस्त पद्धतीने पाळले तर तुम्हाला साधारणतः अशी एक शेड लागेल. तुम्ही बघू शकता साधारण ही आठ बाय दहाची शेड आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ तुम्ही वीस कोंबड्या, वीस ते तीस कोंबड्या आरामात ठेवू शकता. जास्तीत जास्त चाळीसपर्यंत तुम्ही कोंबड्या ठेवू शकता, आरामात कोंबड्या यात राहतील. आणि तुम्ही बघू शकता जास्त कॅपॅसिटी करण्यासाठी सध्या मित्रांनो साफसफाई मी आता केलेली नाही, त्यामुळे जरासा पावसाळ्याचा टाईम आहे, जरा पाणी बिणी आलं त्यामुळे जरा तुम्हाला दिसायला खराब दिसेल, पण त्याला क-, साफसफाई करायची आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही वरती बघू शकता मी कसे पत्त क-, हे टाकलेले आहेत फळ्या आणि त्याचा बंद-, बंदोबस्त केलेला आहे. त्याने काय होईल की आपल्या कोंबड्यांची वा-, राहण्याची कॅपॅसिटी वाढते. अर्ध्या कोंबड्या खाली राहतात, अर्ध्या वरती राहू शकतात आणि आपली कॅपॅसिटीसुद्धा आण-, क-, कोंबड्या राहण्याची वाढते. त्यामुळे तुम्ही तसंसुद्धा करू शकता. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला मुक्तसंचार पद्धतीने करत असेल तर तरीसुद्धा तुम्ही अशी शेड बांधू शकता. बघू शकता, तुम्हाला माहिती मी दाखवली शेड, अशी सुद्धा शेड बांधू शकता. तुम्हाला रात्री कोंबड्या त्यात ठेवायच्या, दिवसा तुम्ही बाहेर सोडू शकता. मुक्तसंचार पद्धतीचा एक फायदा आहे की मुक्तसंचार पद्धती तुम्हाला चांगला, तुम्ही मुक्तसंचार पद्धतीने सोडल्यास बाहेरच्या कोंबड्यांना खायला प्यायला चांगला भेटतं. त्यामुळे काय होतं की कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. पण दुसरी गोष्ट आपल्याला ख-, खाद्य खर्च काहीच होत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कोंबड्यांना कुठल्याही प्रकारचा रोग होत नाही. आणि त्यामुळे काय होतं की आपला, अ, चांगलाच फायदा होतो, जास्त काय आपल्याला लक्ष द्यायला लागत नाही. आणि जर तुम्ही मुक्तसंचार पद्धतीने पाळणार असाल तर तुम्हाला कुठल्या कोंबड्या पाळायच्या ते पण सांगतो तुम्हाला. जर तुम्ही मुक्तसंचार पद्धतीने पाळणार असाल तर तुम्ही काय करायचं आहे, साधारण, अ, गावठी कोंबड्या शक्यतो पाळा तुम्ही. मुक्तसंचार पद्धतीने मस्त कोंबड्या राहतात त्या, तुम्हाला काय बघायला लागणार नाही. सकाळी यायचं, दरवाजा उघडायचा आणि कोंबड्या सोडायच्या, दिवसभर त्या फिरणार, खाणार पिणार, अंडी घालायला पण तुमच्या इथे शेडमध्ये येऊन अंडी घालणार आणि त्या व्यवस्थित फिरत जातात. त्यामुळे तुम्हाला खर्च कसलाही येणार नाही. आणि तुम्ही इतरही, अ, तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्या तुम्ही पाहू शकता, गिरिराज आहेत, कावेरी आहे, अशा डी पी क्रॉस आहे, अशा बऱ्याचशा जाती आहेत त्या तुम्ही मुक्तसंचार पद्धतीने पाळू शकता. त्याच्याने बिंदास, अ, तुम्ही काही खर्च न होता तुम्ही कोंबड्या पाळू शकता. आणि बंदिस्त पद्धतीने पाळायला गेलं तर तुम्ही गावठीसुद्धा पाळू शकता, पण गावठीला असं आहे की गावठीला मोठा व्हायला खूप टाईम जातो, त्यामुळे मग आपल्याला जो उत्पादन आहे तो खूप कमी प्रमाणात होतो, जास्त लवकर भेटत नाही उत्पादन. पण गावठी कोंबडीची रेट जास्त आहे, त्यामुळे आपल्याला जर विकायला गेले तुम्ही मोठे करून तर टाईम ल नक्कीच जाईल, पण तुम्हाला रेट चांगला मिळेल. आणि जर तुम्हाला फास्ट इन्कम पाहिजे असेल, दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला जर तीन चार महिन्यामध्ये कव्हर करायचं असेल इन्कम, तर तुम्हाला गिरिराज, कावेरी, डीपी क्रॉस अशा जाती पाळायच्या आहेत. त्या तुम्ही मुक्तसंचार पद्धतीने सुद्धा पाळू शकता आणि बंदिस्तसुद्धा पाळू शकता. आणि ह्या ज्या जाती आहेत त्या तुम्हाला चांगला प्रॉफिट देऊन जातील तुम्हाला नक्कीच. आणि अंड्यांच्या प्रोडक्शनसाठी तुम्ही ठेवले तर अंडीसुद्धा तुम्हाला चांगला मिळतील. आणि तुम्ही बघू शकता मी कोंबड्यांना खायला काय टाकलं इथे, घरचं जे उरलेलं अन्न असतं, भात वगैरे, डाळ वेळ काय असेल जे आपल्याला वेस्ट आहे ते तुम्ही कोंबड्यांना टाकू शकता आणि त्यावर तुम्ही वाढवू शकता. शक्यतो मी बंदिस्त पद्धतीने पाळतो माझी इथे, कारण का आमच्या इथे कुत्र्यांचं प्रमाण खूप आहे. त्यामुळे काय होतं, कुत्र्यांच्या जास्त प्रमाणात बाहेर कोंबड्या सोडल्या का कुत्रे पकडून घेऊन जातात, त्यामुळे खूप लॉस होतो. त्यामुळे मग मी एक साधारण असा बंदोबस्त केलेला आहे. बघू शकता ही शेड आहे आणि साधारण तुम्ही बघू शकता असा हा मी बंदोबस्त पूर्णपणे तार बीर लावून वरती नेट नाव, ह्याच्यावरती एक वेगळी व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. मी I बटनवर लिंक देईन, तर तुम्ही तसासुद्धा करू शकता बंदिस्त पद्धतीने. तर तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. साधारण मुक्तसंचार पद्धतीने तुम्हाला पाळायचे असतील तर तुम्ही पाहू शकता, काय प्रॉब्लेम आहे, तुमचा खर्चसुद्धा कमी होईल. फक्त तुमची तर जे आता प्राणी तुम्हाला सांगितलं कुत्रा, मांजर किंवा जे इतर मोठे मा प्राणी आहेत ते कोंबड्यांना घातक ठरू शकतात, ते नसले पाहिजेत. तर तुम्ही मुक्तसंचार पद्धतीने नक्कीच करू शकता, तुम्हाला खर्च खूप कमी होईल. तुम्हाला कसलं लसीकरण करण्याची गरज नाही, काय नाही काय नाही. अँटीबायोटिक फक्त चालू ठेवायचे मुक्तसंचार पद्धतीने असतील तेव्हा. पण बंदिस्त पद्धतीने आले तर तुम्हाला मग अँटीबायोटिक आले किंवा लसीकरण करायलाच पाहिजे. तर लसीकरणावर पण आपली व्हिडिओ नक्कीच लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करतोय मी, त्याच्यावरती पण आपण नक्कीच लवकरात लवकर व्हिडिओ करू. आणि ह्या साधारण छोट्याशा गोष्टी आहेत की मुक्तसंचार पद्धतीने तुम्हाला सांगितलं कशा कुठल्या कोंबड्या पाळू शकता, बंदिस्त सुद्धा सांगितलं. आणि मुक्तसंचारमध्ये पण प्रॉफिट जास्त आहे आपला, कारण का मुक्तसंचार पद्धत असे आहे की तुम्हाला खर्च काहीच होत नाही खाण्यापिण्याचा आणि तुमचा जी ग्रोथ आहे कोंबड्यांची ती सुद्धा चांगली राहते, कुठलाही खर्च होत नाही, त्यामुळे आपला प्रॉफिट लेवल जास्त आहे. बंदिस्त पद्धतीने पण प्रॉफिट लेवल आपण जास्त करू शकतो. ते तर कसं काय ते तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला काय करायचं आहे बंदिस्त पद्धतीने ज्या वाढ फास्ट आहे कोंबड्यांची अशा कोंबड्या तुम्हाला जास्त करून तुमच्या शेडमध्ये आणायच्या आहेत, म्हणजे तुमच्या फार्ममध्ये तुम्ही आणू शकता, जेणेकरून कावेरी डीपी क्रॉस तुम्हाला मी सांगितल्या त्या प्रकारच्या कोंबड्या आणा. त्यांना खाद्य काय द्यायचं आहे तर तुम्हाला त्याच्यावरती एक प्रॉपर व्हिडिओ बनवलेली आहे मी, ती ती सुद्धा तुम्ही आणू शक बघू शकता आणि त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. तरी पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगतो जेणे जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल, एकाच व्हिडिओमध्ये सगळं बघायला मिळेल. तर तुम्हाला काय करायचं सगळ्यात पहिले डाळ, ज्वारी, बाजरी. डाळ घेऊ नका, डाळ कसली घेणार आहात तुम्ही, मकाची, मकाचे दाणे असतात ना ते घ्यायचे आहेत तुम्हाला, डाळ नाही सॉरी, मक्याचे दाणे, ज्वारी, बाजरी, परत भाताचा तूसचा कोंडा भेटतो, कोंडा होता त्याला, तो कोंडा घेऊ शकता तुम्ही. सुकटीचा भुसा मार्केटमध्ये मिळतो, तो तुम्ही आणायचा आहे.
त्याचा एक रेशो असतो, एक गहू वगैरे आहेत ते जास्त प्रमाणात थोडे घ्यायचे. त्याच्यावर तुम्हाला प्रॉपर व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल त्या. पण तुम्ही गहू एक पन्नास किलो समजा बनवला तर ब-, गहू तुम्ही घ्या साधारण ते वीस किलो गहू घ्या, दहा किलो सुक सुकटीचा भुसा घ्या आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला सांगितल्या त्या थोड्या थोड्या त्या वीस किलोमध्ये ॲडजस्ट करून त्या सगळ्या घेऊ शकता तुम्ही. बाजरी कमी घ्या, बाजरी गरम असते त्यामुळे. आणि साधारण एवढ्या कोंब तुम्ही सगळं ॲडजस्ट करून त्याची एक पोड पावडर तयार करायची आणि ती तुम्ही कोंबड्यांना डेली बेसवर देऊ शकता. त्याच्याने सुद्धा तुमचा खर्चसुद्धा खूप कमी होईल आणि तुमच्या जी कोंबड्यांची ग्रोथ आहे तीसुद्धा चांगली राहील. तर नक्कीच तशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि अजून एक गोष्ट झाली, अँटीबायोटिक्स तुम्ही काय काय देऊ शकता. अँटीबायोटिक्सवर तुम्हाला काय करायचं आहे, लसूण, लिक्झिन पावडर, ह्या जे लिक्झिन पावडर अशी आहे की तुम्हाला त्याच्यावर सगळ्या रोगांवरती एक उपयुक्त चांगली ठरते ती. मी तर तेच वापरतो. मी जेव्हा कोंबड्यांना पाणी देतो म्हणजे रोज डेली बेसवर जेव्हा कोंबड्यांना पाणी देतो तेव्हा मी आठवड्यातनं एकदा कोंबड्यांना लिक्झिन पावडरचा डोस देतो. त्याच्याने काय होतं की रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते आणि कुठल्या प्रकारचा अजूनपर्यंत तरी माझ्या कोंबड्यांना रोग नाही आहे. बघू शकता किती कोंबड्या आपल्या ॲक्टिव्ह आहेत, मस्त मस्ती वगैरे करतायत. तर नक्की तुम्ही हे करू शकता. लसणाचा वापर करत जा, महिन्यातनं एकदा दोनदा लसणाचा वापर करा जेणेकरून कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहील. लसीकरण करत जा आणि लसीकरणावर प्रॉपर तुम्हाला एक व्हिडिओ नक्कीच मी आणीन लवकरात लवकर. तर मी एक छोटीशी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि अजून काय इतर तुम्हाला कुठली व्हिडिओ हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, आपण त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.